कांदा, लसूण, परत बटाटा, परत
फटाके फोडूया. बघा भुई चक्कर लवंग्या अजून इथं आपल्या का
<laughs> आई आई मारली बरं का धरून तुम्हाला. <laughs> आता शिजल्यावरच आपण बघू, वरून कोथिंबीर टाकून घेते बघा. नमस्कार मित्रांनो, मी sakha. आणि मित्रांनो आज आपला जो व्हिडिओ आहे तो भाचा आहे माझा सार्थक आणि कुणाल, हे दोघं बनवणार.
मित्रांनो आपण आज MasaleBhat बनवला आहे. त्यासोबत तिथं माझा भाऊ सार्थक आहे आणि बाबा इथं, आणि इथं आई भाजी कापते. आई, मसाले भाताला काय काय कापायला लागतं?
कांदा, लसूण, परत बटाटा, परत वाटाणे.
तर मित्रांनो कुणाला इच्छा होती आज व्हिडिओ बनवायची, खूप दिवसापासून बोलतोय की मला व्हिडिओ मामा बनवायला शिकव. तर आज आपण कुणाल आणि सार्थक व्हिडिओ बनवणारच आहे. तर त्यांची आई आज MasaleBhat म्हणजे माझी बहीण आहे. तर मित्रांनो MasaleBhat बनवून दाखवणार आहे आज, आणि तिच्या हातचा MasaleBhat म्हणजे खूप छान आहे का नाही?
हा.
हा, खाल्लाय का तू कधी?
हा.
सारखाच खातोय ना?
हा.
हा का?
मित्रांनो आई इथं हे लसूण, कांदा, टोमॅटो, हे बटाटे आणि काय वालाचे.
मोठे वाल
हा इथे
ते नाही काय
आई इथे कोथिंबीर कापीत आहे. तोपर्यंत आपण जरा मित्रांनो तोपर्यंत आपल्या सगळ्या भाज्या बिज्या कापून होतं, तोपर्यंत आपण जरा बाहेरचं बघूया. तोपर्यंत आपण बाहेर जाऊया.
हा चा काय काढायचे काय बोलायचे बोल.
मित्रांनो आपल्याकडे फटाके आहेत, तोपर्यंत भात होते, तोपर्यंत आपण फटाके फोडूया. बघा भुई चक्कर लवंग्या अजून इथं आपल्या का आहेत तरतऱ्या. यांचा आवाज पावसावाने असतो, फक्त टाळटाळ असं करते त्यामुळे तसं. आणि इथं आहे सुरसुर्या. आणि इथे तुम्हाला माहीतच असेल काय फुलभाज्या. त्या फुलभाज्यांसोबत आपण त्याचा कलर पण मस्त आहे, त्यामुळे आपण जरा 2-4 मिनिटं हे बघू. आणि याच्यात तुमच्या आवडीचा कलर याचा म्हणजे पाऊस पाऊस आहे. एक भुईचक्र पेटूया.
थांबा, भुईच्या कलर लगेच कायला हे हे राहिलं ना लवंगी पण आहे.
हा, लवंगी आहेत आपल्याकडे.
हा बघा, लवंगीची माळ आहे ना, कुठे गेली ही?
लवंगीची माळ, हा लवंगीची माळ आहे. अजून लवंगी आहेत बघू शकता. आणि अजून आपण पहिला भुईचक्र पेटून दाखवतो. आणि सार्थक मी पुढे एवढ्या भुईचक्र पेटल्यानंतर आपण तरतरी पेटू. पेटला पेटला. मित्रांनो भुईचक्र काय
अरे <laughs>
कसलाच घातलाय अजूनही सार्थक होतं रे.
आई आई मारली बरं का जरूर मला.
घातला घातला. हो बाबू.
अय फटाके वाजवायचं काम चालू आहे आणि इकडं अक्काचं चालू आहे काम भात बनवायचं. आणि मित्रांनो हा तांदूळ आहे, कोलम कोलम कोळम तांदूळ. हे बघा सगळे मसाले काढते तोपर्यंत आणि सगळं चिरून पण घेतलेले. तर बनवताना फोडणी कशी द्यायची ते बघा पहिलं, सगळ्यात महत्त्वाचं. सगळे मसाले काढून, हळद काढून, त्यानंतर जिरा मोहरी सगळे मटेरियल काढते. आणि हे बघा आमची कार्टून इकडं. <laughs> काय रे तुला येतं का बनवता? शिकायचं ना ऐकून. काय नाही शिकलं काय रे?
खायला तरी शिका.
बाबा माणूस आहे मित्रांनो, पूर्ण हरिपाट्याचा तोंडपाठ आहे. आणि हा इकडं रावण, रावण हा राम आणि हा रावण ना. ना रे तू राम आहे काय?
नाही, तो रावण आहे. हा याची ना.
मला तर वाटत नाही.
बघ काय सांगते बघ बरं का.
हा, रावण पण याची शंकराची पूजा करायचा आणि हा पण शंकराची पूजा करतोय.
हा हा काय
आणि नाही याला पण गलवायचो आणि रावणाला पण गलवायचो तो.
<laughs>
ए, थांब, मी रावण आहे मग काय तू बिभीषण आहे?
हा हा, मी बिभीषण असेल ना.
तुम्ही दोघं भाव आहेत ना? हा काय?
मी थोडी वाटतंय कोण दुसरा कोणी
मग तू त्या बिभीषण आणि सई तू तुम्हाला साथ नाही देत तसं रावणाला त्याच्या भावांना नव्हता दिला तर तसाच आहे.
आहे ना. मी
किती दिवस झाले तुम्ही आईकडे आले तरी?
आता झालं असे 10-5.
10-5.
9 ना 6 दिवस.
काय काय केलं मग इकडे?
हा,
काय केलं?
हॉकी.
हॉकी खेळत होतो, कॅरम आणि
काय हा काय सुट्ट्यांना आले? सुट्ट्या लागल्या तुम्हाला?
चोर चिठ्ठ्या.
फटाके वाजवले का
हा, फटाके
हा ते तर
दररोज?
ते
कोणी आणलेत फटाके रे?
कोणी आणलं?
मामा आणि बाबा.
आणि हे बघा पोरांची काय मस्ती चालूच राहते. आपण भात बनवायला घेतोय. फर्स्ट तर तेल टाकून घेऊया. आता फोडणी द्यायला चालू केली अक्काने. आणि नॉर्मली तूप आहे. सगळं मटेरियल काढले, मसाला काढलाय, आता फक्त फोडणी द्यायची बाकी. आणि कुकरमध्येच लावायला लागलोय आपण.
टाइम झाला ना.
कांदा व्यवस्थित असा लाल होतपर्यंत नाही का नाही फ्राय होऊन द्यायचा आहे.
लाल.
शेंगदाणे पण घेतले थोडेसे. कांदा थोडासा लाल झाल्यानंतर त्यात लसूण कांदे पण टाकून घेतले. थोडंसं अद्रक पण किसून घेतले. काय तेजपत्ता, कढीपत्ता, नंतर टोमॅटो.
कढीपत्ता.
चांगलं चांगलं फ्राय होऊन द्यायचं. नंतर टोमॅटो वगैरे आणि जे मसाले आपण काढले होते
ते टाकायचं.
ते टाकून घेऊन फ्राय करून घ्यायचे.
फ्राय करून घ्यायचं.
आणि हे बघा सगळं मटेरियल वगैरे टाकून घेतले, बटाटा वगैरे, आणि सोयाबीन पण एक साईडला ठेवले होते आपण, ती सोयाबीन पण टाकून घेतली.
ते बी भारी.
चांगलं असं मस्त मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
याच्यात मीठ टाकलं ना सगळे चांगलं नमते.
हां हां, म्हणजे फोडणीलाच मीठ टाकायला पाहिजे ना,
हा.
कमी करून. आणि नंतर हा राईस आहे कोलम,
पाणी वाटायला लागलं.
चांगला असा हलवून घ्यायचा आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण पाणी पण ओतणार आहे, पण चांगला असं एक जीव करून घ्यायचा आहे की नाही मस्त. आणि बघा पूर्ण पाणी पण अक्का टाकून घेते आणि नंतर कुकरला लावणार आहे, कुकर बंद करून, आहे की नाही. हे बघा भात तर चांगलं पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे.
त्या भातात जरा जास्त तांदूळ पाणी लागतं.
आणि हां कोलम <coughs> ठसका पण घ्यायचा मस्त असं दिसते तर खतरनाक. आता शिजल्यावरच आपण बघू, वरून कोथिंबीर टाकून घेते बघा. हा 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 फायनली गाईस भात रेडी झालेला आहे. आणि आता आपण खायला घेते. काय रे
लोणचं दे बाबा.
लोणचं बी पाहिजे का? ठीक आहे, दही
नको लोणचं काय
त्याला दे काढून बघ.
नको काय. कसला भारी भात झाला आणि वास पण कसला भारी येते. आणि आजची टेस्ट आपल्याला कुणाला सांगणार आहे?
नाही मी.
तू सांगणार सार्थक?
हा हा बस.
बर, भात तर वाढलाय आणि दही पण वाढायचं काम चालू आहे. हो, यांनी सुरुवात पण केली. कसं झालंय रे भात?
चांगलं.
चांगलं झालंय. तर मित्रांनो आपण सगळेजण आता जेवायला बसलोय पहिल्यांदा. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तुम्हाला पाहिजे नाही आणि.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या.